आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून आपण जे काही कुटुंबाची जिम्मेदारी आम्हाला तुम्ही गाव करायने तुम्ही सांगा आणि ते स्वीकारू हे सगळ्यात महत्वाचं असं आहे की मास्टर माइंड आहेत हे फक्त जे वालम कारणच आहे आपला एकदम पूर्व आम्ही तुम्हाला विचारा मारणार जिल्हा या माणसांनी सगळी विकाशी करून टाकली दोन समाजामध्ये ते निर्माणसांनी केली आपल्याला रडून ना तुम्हाला सांगतोय हा रडून सांगतोय आम्ही बाप्पा मी आम्ही कधी पिऊ त्या दिवशी मी गावात आलो तुम्ही सभागृहामध्ये ह्यांनी मारल मी सुद्धा मारल घाबरायची न्यायची गरज नाही कोणाला तुम्हाला सांगतो आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही तात्पिन तिथे जोपर्यंत ह्यांना न्याय देणार नाही एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही बाप्पा असणार नाही आता उद्या आम्ही सगळ्या सर्वच पक्षाची आम्ही बैठक साहेब आम्ही बोलवतोय बीडला आणि जो दोन त्याच्यामध्ये मूळ आहेत ते खंडणीच्या विषयामध्ये तेव्हा टाकलेच जेव्हा ती सहा तारखेला टाकलं पाहिजे आणि दुसरं ते अटक झाली नाही दुसरी गोष्ट तीनशे दोन मध्ये त्यांच्या कुटुंबाचे तिथं आत्ता बोलताना म्हणजे सूत्रधार सूत्रधार सगळे बोलायला गावात आलेलं त्यांचार मेन सूत्रधार हे सामान्य <suss> वाद <suss> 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 <suss>